इतिहास आचार्य वा सी बेंद्रे यांच्या पुस्तकातील हा छोटासा पॅराग्राफ जो माझ्या मनाला भावला. अखिल भारतामध्ये तीनशे ते चारशे वर्ष ठाण मांडून बसलेल्या परदेशी इस्लामी सत्तेला उलथून पाडण्याची राज्यक्रांती घडवून आणण्याचा मान महाराष्ट्राला लागला आणि या राज्यक्रांतीचं नेतृत्व भोसले घराण्यातील तीन पिढ्यांनी केलं. शहाजी राजांनी पाया घातला, शिवाजी महाराजांनी इमारत उठवली, संभाजी राजांनी इमारत लढवली आणि परकीय शत्रू नामकरण केला. हिंदवी स्वराज्यासाठी शहाजी राजांनी कैद भोगली, संभाजी राजांनी कैद भोगली. शहाजी राजे, शिवाजी राजे, संभाजी राजे घनघोरपणे लढले. अगदी कितीतरी बलाढ्य आणि संख्येनं अधिक सैन्याशी ते लढले. तह करार मदार केले, परंतु सर्व डावपेचामध्ये आपली इज्जत, इब्रत, स्वातंत्र्य, नेतृत्व यांना यत्किंचितही डाग लागू दिला नाही. उलट स्थानिक जनतेमध्ये देशाभिमान, आत्मविश्वास, युद्ध कौशल्य यावर आपली श्रद्धा दृढ केली. तिघांनीही आपल्या वयाच्या अगदी दहा बारा वर्षापासून युद्धादी प्रसंगास तोंड देण्यास सुरुवात केली आणि आयुष्य ऋतुकाल न पाहता सतत धावपळीत काळ काढला. भोसल्यांच्या या तीन पिढ्यांची फक्त महाराष्ट्रावरच नाही तर संपूर्ण राष्ट्रावर उपकार आहे. हा अतिशय प्रेरणादायी मला पॅराग्राफ इतिहासाचार्य वा सी बेंद्रे यांच्या पुस्तकातला मिळाला. येणाऱ्या शिवजयंतीनिमित्त आपण शिवभक्त शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात या उद्घोषणेसह एकोणावीस फेब्रुवारी घरोघरी शिवजयंती साजरी करूया. धन्यवाद.